नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. And look who is there with me.
Sir.
आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या मुलीने आत्तापर्यंत अ, संभाजी सिरियलच्या माध्यमातून संपूर्ण मराठी मनावर राज्य केलं, अशी ही कलावंत म्हणजे प्राजक्ता.
नमस्कार.
Prajakta Gaikwad आज आपल्यासोबत आहे आणि आज प्राजक्तासोबत आपण गप्पा मारणार आहोत ते असं आहे की सध्या एक तिचा नवीन चित्रपट रिलीज होत आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे Google Aai आणि त्या चित्रपटासंदर्भात आपण तिच्याशी बोलणार आहे. तर Prajakta, welcome to Media twenty eight news.
Thank you, thank you so much.
Okay, Google आईबद्दल काय सांगशील आणि काय आहे तुझा रोल त्याच्यामध्ये?
Google Aai नावाचा आमचा चित्रपट सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आमची टीम गुगल आईची संपूर्ण अ, खूप जास्त एक्सायटेड आहे.
हम्म, हम्म.
खूप आगळा वेगळा अ, चित्रपट आहे. माझी त्याच्यामध्ये खूप आगळी वेगळी भूमिका आहे. कल्याणी नावाचं कॅरेक्टर मी याच्यामध्ये करते आहे की जी एक स्ट्रॉंग वुमन आहे. आपल्या कुटुंबावर जेव्हा संकट येतं तेव्हा ती ठामपणे आपल्या नवऱ्याच्या मागे उभी राहते आणि त्याला सांगते की तू खचू नकोस, तू लढत राहा, मी तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे. आणि अम, माझं एक फाईट सिक्वेन्स याच्यामध्ये आहे की जो <laughs> फाईट्स केले.
अच्छा, तू फाईट्स केली त्याच्यामध्ये? ओके, म्हणजे फायटिंग तुझ्या वाट्याला पहिल्यापासून आहे.
सो आणि
संभाजीमध्ये सुद्धा तू फाईट केली आहे, मला वाटतं हॉर्स रायडिंग वगैरे केले आणि इकडे लाठीकाठी पण केली आहेस.
येस, हॉर्स रायडिंग, लाठीकाठी, ढाल तलवार.
तर बघा, अ, प्राजक्ताच्या माध्यमातून आपल्याला आहे ना एक डॅशिंग हिरोईन मिळणार आहे मराठीला <laughs> असं म्हणाल की हरकत नाही. ओके, सांगशील अजून काय आहे?
सो बेसिकली ही साऊथ फिल्म आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण आमचे जे डिरेक्टर आहेत ते साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधनं आहेत.
हम्म.
अ, गोविंद वराह अ, सरांचं नाव आहे. किसन सागर सर यांनी सिनेमॅटोग्राफी केलेली आहे. अ, एस सागर यांनी म्युझिक डिरेक्शन केलेलं आहे. सो अशी खूप छान टीम आहे आणि अ, या छान टीमनं प्रामाणिकपणे कष्ट करून Google Aai नावाचं एक छान प्रोडक्ट तयार केलेलं आहे की जे सव्वीस जुलैला तुम्हाला सगळ्यांना थिएटरमध्ये बघायला मिळणार आहे.
अच्छा, खरं तर प्राजक्ता, खूप लोकांचा असा प्रश्न आहे, जेव्हा तुझे प्रोमोज पाहिले, जेव्हा तुझं पोस्टर पाहिलं, खूप लोकांचा असा प्रश्न आहे की प्राजक्ताची वय खूप कमी आहे, आत्ता नवीन आहे, फर्स्ट पहिलीच फिल्म मला वाटतं तू, अं, तिसरी फिल्म, आणि इतक्या लवकर तू आईचा रोल करतेस, याच्यामध्ये तुझी मुलगी दाखवली आहे, तर काय त्याच्याबद्दल काय सांगशील, नक्की काय आहे आणि तू हे याच याचं कसं, अं, स्वीकार कसं केला याचा?
तिसरी. मला प्रेक्षकांनाच विचारायला आवडेल की तुम्हाला माझ्याकडे बघून मी आई वाटते का?
आईला म्हणजे डिरेक्टर चुकले असं म्हणायचं का तुला?
नाही नाही, डिरेक्टर तर आमचे खूप जास्त करेक्ट आहेत म्हणून इतकी छान फिल्म त्यांनी आमच्याकडनं करून घेतली.
<laughs>
पण मी अ, कायम असं म्हणते की कलाकार आहोत आपण, कलाकाराला कुठलं रिस्ट्रिक्शन नसतं ना, एजचं रिस्ट्रिक्शन असतं ना कुठल्या लिमिटेशनचं रिस्ट्रिक्शन असतं.
There you are.
सो तेच मी माझ्या अ, या करिअरमध्ये फॉलो करते नेहमी. अ, वय मला मॅटर करत नाही. जर स्ट्रॉंग कॅरेक्टर असेल तर तुम्हाला तसा मेकअप करणं आणि तसा गेटअप करणं भाग पडतं. सो नाही, ठीक आहे. मी हे मान्य केलं की मला अ, तेवढी जाणीव नाही आहे त्या कॅरेक्टरची, कारण एका आईची भूमिका साकारायचं म्हणजे मातृत्वाची जाणीव असायला पाहिजे.
वा.
पण मी अ, यासाठी माझे जे को-स्टार आहेत, अ, प्रणवदादा असेल, अश्विनीताई असेल, आमचे डिरेक्टर असतील, अ, गोविंद वराह सर, यांना खूप अ, मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी मला हे मातृत्व जाणून घेण्यासाठी खूप जास्त हेल्प केली. कारण ते स्वतः एक पालक आहेत, त्यामुळे पालकांची जबाबदारी त्यांनी मला अ, सांगितली, करवून दिली आणि म्हणून मी ती छान पद्धतीने भूमिका साकारू शकले. अ, मला खात्री आहे की महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारत असताना प्रेक्षकांचं जे प्रेम मिळालं तेच प्रेम आणि तेवढंच प्रेम मला या भूमिकेसाठी सुद्धा मिळेल.
याच्यात काहीच डाऊट नाही की जे प्रेम तुला महाराणी येसुबाई करताना मिळालं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम या सिनेमाच्या माध्यमातून तुला शंभर टक्के मिळेल. पण तुझे फॅन फॉलोइंग खूप आहेत, खूप जास्त फॅन फॉलोइंग आहे आणि त्या फॅन्सला सगळ्यांचा असा प्रश्न असतो की अ, अ, हिचं एज्युकेशन काय झालं आहे, ही ही करते काय, तर थोडक्यात सांगशील तुझं एज्युकेशन कुठे झालं आहे आणि करतेस काय आणि फ्युचर काय?
अ, मी पुण्याची आहे मुळात आणि पहिली ते दहावी माझं हुजूरपागा या शाळेतून शिक्षण झालं. त्याच्यानंतर मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणेमधून तीन वर्षाचा कम्प्युटर इंजिनिअरिंगचा डिप्लोमा कंप्लीट केला आणि लास्ट इयर माझी कम्प्युटर इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट झाली.
ग्रेट.
सो याच्या निमित्तानं एक सांगेन आठवणीनं, <laughs> या फिल्मचा किस्सा आहे की ज्यावेळेस मी या फिल्मचं शूटिंग करत होते, म्हणजे दोन हजार तेवीस जुलैमध्ये मी या चित्रपटाचं शूटिंग करत होते आणि त्याच पिरियडमध्ये माझी फायनल इयरची एक्झाम चालू होती महाराष्ट्रामध्ये. सो मी काही दिवस हैदराबादला शूटिंग करायचे आणि काही दिवस महाराष्ट्रात येऊन शूटिंग करायचे.
ओके.
पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की जुलै दोन हजार तेवीसमध्ये मी त्या कॉलेजमध्ये एक्झाम देण्यासाठी जात होते आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये मी त्याच कॉलेजमध्ये माझ्या नवीन चित्रपटाचं प्रमोशन करायला गेले.
वाह वाह.
सो ही खूप मोठी गोष्ट आहे कलाकार म्हणून मला. आणि मी जरी शूटिंग करत असले तरी फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन आणि विदाऊट एनी बॅकलॉग घेऊन पास आउट झालेली विद्यार्थी.
Please underline, please underline. आता योगायोग हा विषय निघाला म्हणून सांगतोय. जेव्हा आता तुझी परीक्षा होती तेव्हा तू अ, त्याचं शूटिंग केलंस, पण तुझी जेव्हा दहावीची परीक्षा होती तेव्हा तू माझ्यासोबत पण शूटिंग केलेलं आहेस. <laughs> कारण हिचा जो पहिला सिनेमा होता त्याच्यामध्ये एक छोटासा रोल होता, महत्त्वाचा रोल होता, तो म्हणजे काटाकीर.
हो, हो,
त्या त्यावेळेस सुद्धा तिचं शूटिंग चालू होतं आणि एका बाजूला एक्झाम चालू होतं. हे एक्झामचे बुक्स तिकडे घेऊन यायची आणि तिकडे अभ्यास करायची ऑन सेट.
येस.
तर तरीही कुठलाही बॅकलॉग नाही दिला, त्यामुळे ही हुशार मुलगी आहे.
<laughs>
<laughs> तर मित्रांनो, अ, हीच अपेक्षा करूया की अ, जसं प्राजक्ता प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेसफुल आहे, येणाऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा प्रचंड सक्सेसफुल असणार, हा सिनेमासुद्धा सक्सेसफुल असणार आहे. तुमचा प्रतिसाद, तुमचा अ, आशीर्वाद नक्कीच प्राजक्तासोबत असू द्या.
नाही, मी सर असं म्हणते की हा सक्सेस माझा नाहीये, मी माझ्या हातात फक्त कष्ट करायचं एवढंच आहे. आणि सक्सेस जो आहे किंवा प्रेक्षकांनी किती डोक्यावर घ्यायचं हे खरं तर त्यांचं काम आहे. त्यामुळे कष्ट माझे आहेत पण सक्सेस त्यांनी ते देणारे आहेत. त्यामुळे मी कायम हेच डोक्यात ठेवते की आपण कितीही उंचीवर गेलो तरी आपले मायबाप हे रसिक प्रेक्षकच आहेत.
वा वा, ही मुलगी बोलायला ऐकत नाही, मी पहिल्यापासून तिला म्हणतो.
<laughs> नाही, मी माझं जे प्रामाणिक मत असतं ते मांडण्याचा प्रयत्न करते सर.
तर
आणि अ, मला असं कुठेतरी वाटतं की अ, इतकं फॅन फॉलोईंग आहे किंवा लोकं इतकं आयडल आपल्याला मानतायत, तर आपलं जे खरं मत आहे किंवा आपण कशा पद्धतीनं आपल्या जीवनाची वाटचाल करतो, तर हे लोकांपर्यंत पोहोचावं आणि कुठेतरी एखादा अडलेला नडलेला असेल तर त्याला कुठेतरी हुरूप मिळेल आणि त्याचं जीवन, त्याच्या जीवनाची गाडी पुन्हा एकदा सुरू होईल.
संपलं.
<laughs>
ही आमची पोरगी अशीच बोलत राहणार आहे. Steel then signing off. पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी भेटूया. स्टील then तुम्ही जाऊन बघा Google Aai. कधी रिलीज होते?
सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा Google Aai.
चित्रपटाचं नाव आहे Google I. Bye bye.